श्री स्वामी समर्थ सर्वांना वर्ल्ड ऑफ सानवी अँड समायरामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नऊ ते पाच अशी ठिपक्यांची रांगोळी पाहणार आहोत. तर त्यासाठी सुरुवातीला मी असे एका ओळीमध्ये नऊ ठिपके मांडून घेत आहे. त्यानंतर आठ, दोन्ही दोन ठिपक्यांच्यामध्ये एक असा करत आपल्याला एक एक ठिपका कमी करत असे नऊ ते पाच असे ठिपके मांडून घ्यायचे आहेत. ह्या अशा पद्धतीने आता मी ते पाच ठिपके मांडत आहे. सेम आता वरच्या बाजूनेही आपल्याला ठिपके मांडून घ्यायचे आहेत. आपली ठिपक्यांची मांडणी झालेली आहे. तर आता आपण पहा काय करणार आहोत. आता हे जे तीन ठिपके आहेत म्हणजे दोन्ही बाजूचे हे तीन ठिपके सोडून द्यायचे आणि या बाजूचे हे तीन ठिपके असे सोडून देऊन हे जे सेंटरमधले जे तीन ठिपके आहेत तिथं आपल्याला एक रेष ओढून घ्यायची आहे. परत हे तीन ठिपके आपल्याला धरून एक रेष ओढून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे तीन ठिपके आपल्याला हे असे ठिपके जोडून घ्यायचे आहेत. तर पहा हे असं आपण ह्या अशा रेषा ओढून घेतलेल्या आहेत. आता या ठिपक्याला धरून आपल्याला एक पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. परत या ठिपक्याला धरून आपल्याला असा पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हा ठिपका, त्यानंतर ना इथं असं आपण प्रत्येक याला आपण एक पाकळी बनवून घेत आहोत, एक फूल बनवून घेणार आहोत सेंटरमध्ये. पहा आणि आता इथं शेवटची पाकळी बनवणार आहोत. हे पहा, हे अशा पद्धतीने आपलं इथं फूल तयार झालेलं आहे. तर त्यानंतर आपण आता हे तीन ठिपके जोडणार आहोत. पहा, एक, दोन आणि हे तीन. हा जो पाकळीचा जो ठिपका आहे पाकळीला जॉईंट करून हे असे आपण तीन ठिपके जोडणार आहोत. परत दुसऱ्या बाजूला हे असे तीन ठिपके इथं जोडत आहोत. त्यानंतर हे तीन ठिपके, त्यानंतर हा ठिपका, त्यानंतर हे असे तीन आणि हे आता हे पहिला ठिपका आणि हे असे दोन्ही आपण जॉईंट करून घेत आहोत. पहा, त्यानंतर आता आता हा जो ही जी लाईन आहे, ह्या तीन ठिपके आपण जे जोडले होते त्याच्या पुढचा जो ठिपका आहे हा, आता तिथं आपल्याला अशी थोडीशी रेष ओढून घ्यायची आहे. त्यानंतर आता या ठिपक्याला धरून आपल्याला हे जे पुढचे चार ठिपके आहेत हे असे जोडून घ्यायचे आहेत. पहा, अशी सरळ रेष ओढून घ्यायची आहे इथपर्यंत. त्यानंतर हा आणि हा ठिपका आपल्याला जोडायचा आहे त्याच्या बाजूचा. पहा, आणि परत ह्या ठिपका असा इथं जोडून घ्यायचा आहे या रेषेला. परत त्याच पद्धतीने पहा, हा जो ठिपका आहे तो पुढे चार ठिपके जोडायचा आहे आपल्याला. पहा, हे हे जे चार ठिपके आहेत हे आपण जोडून घेतलेले आहेत. परत इथे आणि हे इथं जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर हा जो ठिपका आहे हे पुढचे जे आपल्याला हे पहा, आता हे किती आहेत, एक दोन तीन, हे अशी पूर्ण आपल्याला हे जोडून अशी रेष सोडून घ्यायची आहे. परत त्याच्या अलीकडचा जो एक ठिपका आहे तिथं आपल्याला रेष घ्यायची आहे पहा इथं, आणि परत ह्या ठिपक्याला असं हे जोडून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने पुढे आता हे समोरचे हे जे एक दोन तीन ठिपके आहेत हे ठिपके असे जोडणार आहोत. परत अलीकडच्या बाजूला आपण इथे एक ह्या ठिपक्याला अशी क्रॉसमध्ये रेष ओढणार आहोत आणि परत या रेषेलाही आपण जोडून घेणार आहोत. परत इथून हे समोरचे जे तीन ठिपके येतात तिथपर्यंत अशी रेष ओढायची आहे. परत एक ठिपका वरच्या साईडला घेऊन आपल्याला एक रेष जॉईंट करायची आहे पहा इथं, आणि ह्या जो ठिपका आहे हे रेष इथं जॉईंट करायची आहे. परत आता ह्या पॉईंटपासून हे एक दोन तीन हे पुढचे जे ठिपके आहेत तिथपर्यंत रेष आणि इथं आता हे आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीनं पहा आपलं हे फूल तयार झालेलं आहे आणि त्याच्या बाजूला हे आपण असं काढून घेतलेलं आहे. परत आता हे जे तीन ठिपके राहिले आहेत पहा तिथं काय करणार आहोत आपण, इथं कमळाचं फूल काढायचं आहे. पहा अशा पद्धतीने हे इथून ह्या पानाचा आकार दिलेला आहे या दोन ठिपक्यांना धरून. त्याच्यानंतर ना हा जो एक बाजूचा ठिपका आहे त्याला आपण एक ह्या पाकळी बनवून घेणार आहोत. या दोन्ही बाजूला एक एक अशी पाकळी बनवत आहोत. आपल्या इथं कमळाचं फूल काढून घ्यायचं आहे. सेम त्याच पद्धतीने या बाजूलाही आपल्याला हे दोन ठिपके धरून याला एक सुरुवातीला पाकळी काढून घ्यायची आहे. त्याच पद्धतीने इथं बाजूच्याही आपल्याला दोन पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत. पहा इथं एक आणि या बाजूला एक अशी पाकळी काढत आहोत. सेम त्याच पद्धतीने आता आपण बाकीच्याही पाकळ्या काढून घेणार आहोत. बाकीच्याही ठिकाणी आपण ही अशी कमळाची फुलं काढणार आहोत. पहा आता आपण हे इथे शेवटचं फुल हे काढत आहोत कमळाचं. आता इथं आपले हे कमळाची फुलं देखील काढायचे झालेले आहेत. पहा ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. आता हे आपण याला कलर करणार आहोत. तुम्हाला जे कलर आवडतात तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कलर भरू शकतात. तर आता आपण इथं कलर करून घेऊयात. तर पहा इथं आता आपण ऑरेंज कलर घेतलेला आहे. मधलं जे फूल आहे त्या ठिकाणी मी ऑरेंज कलर देत आहे. या पाकळ्यांना मी इथे ऑरेंज कलर देऊन घेत आहे. कलर जाडसर भरा. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एकच सांगते, कलर जेवढा तुम्ही जाडसर भराल तेवढी तुमची रांगोळी उठून दिसते. त्यानंतर कधीही आपली रांगोळी झाल्यानंतर आउटलाईन करायला विसरायचं नाही.
हे अशा पद्धतीने ह्यात आपलं ऑरेंज कलर द्यायचा झालेला आहे. त्यानंतर आता आपण इथं हिरवा कलर देऊन घेणार आहोत. पहा, हे जे बाजूला हे जे बॉक्स आलेले आहेत त्या ठिकाणी मी हिरवा कलर देणार आहे. कसं कमळाचं फूल आहे त्याच्यामुळे हिरवा आणि गुलाबी असे कलर आपण देऊ शकतात, त्यामुळे मी इथं हिरवा कलर देत आहे. आता आपला हा कलर देऊन झालेला आहे. त्यानंतर आपला आता आपण जे कमळ आहे त्याला कलर देणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही गुलाबी कलर घ्या किंवा लाल कलर घ्या. सहसा कमळाचं फूल हे गुलाबी कलरमध्ये आपण द्यायला पाहिजे, त्यामुळे इथं आपण गुलाबी कलर देऊन घेत आहोत.
आता हे शेवटचं फूल राहिलेलं आहे, इथं आपण तोच कलर देत आहोत. पहा अशा पद्धतीने काय आपले हे गुलाबी कलर देऊन झालेला आहे. पहा हे कमळाचे फुलं किती सुंदर दिसत आहेत.
त्यानंतर आता आपण हा जो मध्ये जो स्पेस राहिलेला आहे त्या ठिकाणी आपण कलर देऊन घेणार आहोत. इथे आता मोरपंखी कलर मी देत आहे. जो थोडासा स्पेस शिल्लक राहिलेला आहे त्या ठिकाणी मोरपंखी कलर आपण देऊन घ्यायचा आहे. जेवढे तुम्ही डार्क कलर वापरताल तेवढी तुमची रांगोळी छान दिसते, त्यामुळे मी इथं असा मोरपंखी कलर देत आहे. आता हा आपला इथला कलर देऊन झालेला आहे. तर त्यानंतर ना आता आपण हे जे ऑरेंज कलरमध्ये जे फूल काढलेले आहे त्या ठिकाणी आपण इथं अशा रेषा ओढून घेणार आहोत. प्रत्येक पाकळीमध्ये अशी अशी उभी रेष देणार आहोत. त्यानंतर ना त्याच्यावरती एक असा डॉट आपण काढून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने प्रत्येक एक जी रेष ओढलेली आहे त्या ठिकाणी आपण एक एक डॉट आपण काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही आपली रांगोळी तयार झालेली आहे. लक्ष्मीला अतिप्रिय असणारी ही कमळाची रांगोळी आपण काढलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.